माजलगाव धरणाची ताजी आकडेवारी समोर आलेली आहे. या ताज्या आकडेवारीनुसार माजलगाव धरण हे एकूण किती टक्के भरलेलं आहे, याचबरोबर माजलगावच्या धरणामध्ये इतर धरणातून येणारी पाण्याची आवक सध्या कशा प्रकारे चालू आहे ह्या विषयाची सविस्तर माहिती आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. 7 ऑगस्ट 2025च्या ताज्या आकडेवारीनुसार माजलगाव धरण जे आहे ते 23.80% इतकं भरलं असल्याची अधिकृत आकडेवारी समोर आलेली आहे. ह्या धरणामध्ये जायकवाडीच्या उजव्या कालव्यामार्फत जो पाण्याचा विसर्ग सुरू आहे तो आजही कायम असल्याचं पाहण्यास मिळत असून 1200 क्युसेस इतक्या वेगाने माजलगाव धरणामध्ये जायकवाडीच्या उजव्या कालव्यामार्फत पाण्याची आवक चालू असल्याचं देखील या ताज्या आकडेवारीमध्ये सांगण्यात आलेलं आहे. माजलगाव धरणामध्ये उपयुक्त पाणीसाठा जो आहे तो 74.010 इतका असल्याचं देखील ह्या आकडेवारीमध्ये सांगण्यात आलेलं आहे. माजलगाव धरण जे आहे ते 7 ऑगस्ट 2025 रोजी जवळपास 23.80% इतकं भरलं असल्याची अधिकृत आकडेवारी समोर आलेली आहे. माजलगाव धरणाविषयीची जर तुम्हाला अशी वेळोवेळी माहिती जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.